वाढवण बंदराच्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पार्टी बॅकफुटला गेली. असं असताना एकोणतीस गाव वसईचे आणि पालघरचा वाढवण बंदर याच्याकडे मनसेची भूमिका काय?
जो काही एकोणतीस गावांचा मुद्दा आहे, ह्या एकोणतीस गावांचं जे काही गावं वगळण्यासाठी पूर्ण भूमिका, महत्वाची भूमिका ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो किंवा भारतीय जनता पार्टी असो, यांनी बजावलेली आहे मुख्य भूमिका.
म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांची जर लढत आपण पाहिली तर या दोघांच्या भांडणामुळे आपल्याला असं वाटत नाही कदाचित बहुजन पुढे सरकतो.
बघा, बहुजन विकास आघाडी ही प्रयत्न करणार, कारण त्यांच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. परंतु बहुजन विकास आघाडीची जी दुटप्पी भूमिका आहे, या दुटप्पी भूमिकेची आता पोलखोल झालेली आहे. एका बाजूला तुम्ही ही Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये ही गावं समाविष्ट करतायत विकासाच्या नावाखाली, दुसऱ्या बाजूला विकासाच्या विकासाला विरोध करतायत वाढवण बंदराला. मग हे हे लोकां लोकांना कुठेतरी
top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. पालघर लोकसभेचे वारे वाहतात. आपण जर पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळते. मनसेने महायुतीला का पाठिंबा दिला हा प्रश्न सामान्य लोकांच्या मनामध्ये खतखततो. असं असताना जाणून घेऊया Vasai Virar शहरामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये मनसे महायुतीत कशी सामील झाली आहे, भाजप आणि मनसे ही कशा प्रकारे प्रचार करते जाणून घेण्यासाठी आज आपण मनसेचे तालुका अध्यक्ष प्रफुल्ल ठाकूर यांच्याकडे आलेलो आहे. प्रफुल्लजी, या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत. निवडणुकीचे वारे वाहत आहेत. आपण जर पाहिलं तर पालघरमध्ये आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळते. बहुजन विकास आघाडी, उबाठा आणि भारतीय जनता पार्टी अशी ही तिरंगी लढत आहे. भारती कांबडीचा प्रचार देखील महाविकास आघाडी जोरात करते, बहुजन विकास आघाडीचाही प्रचार सुरू आहे. असा असताना महायुतीचा प्रचार कसा सुरू आहे आणि या महायुतीच्या प्रचारामध्ये मनसेची भूमिका काय आहे सध्याच्या स्थितीत?
बघा, मनसेची भूमिका मनसेची भूमिका तर सन्मान्य राजसाहेबांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये स्पष्ट केलेली आहे की सन्माननीय नरेंद्र मोदीजींना पंतप्रधानासाठी पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा त्यांनी जाहीर केलेला आहे. आणि त्यानंतर जो बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यानंतर जे काही सबंध महाराष्ट्रभर महाराष्ट्र सैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, तसंच उत्साहाचं वातावरण या पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. वसई तालुक्यातले सर्वच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते पूर्णतः महायुतीच्या प्रचाराला जोमाने लागलेले.
नाही, पण आपण जर पाहिलं तर एकंदरीत भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा मातब्बर नेते तिकडचे आणि मनसेमध्ये सुद्धा मातब्बर नेते आहेत.
बरोबर.
आपण जर एकंदरीत मनसेचा इतिहास पाहिला तर दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये मनसेला विधानसभेमध्ये भरघोस मतदान झालं होतं. मनसे तीन नंबरला आला होता. म्हणजे त्यावेळेला मनसे हा एक नवीन पक्ष होता. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर हल्लीच दोन हजार एकवीस ला ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये देखील मनसेला बऱ्यापैकी यश मिळालं. एक असा अंदाज बांधला जातो की पालघर लोकसभेमध्ये मनसेचे कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार मतं मनसे महायुतीला देऊ शकते. मग असा असताना तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये समन्वय कसा होतो?
बघा, सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष आहेत अविनाश जाधव साहेब, यांनी सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावून त्यांना स्पष्ट निर्देश दिलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सबंध पालघर जिल्ह्यामध्ये आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या जोमाने काम करतात महायुतीच्या प्रचारामध्ये. आजही तुम्ही सांगितलं की साठ ते सत्तर हजार मतं, परंतु साठ ते सत्तर हजार नाही तर जवळपास पालघर जिल्ह्यातली दीड एक लाख मतं जी आहेत सुमारे, ही दीड एक लाख मतं ही महायुतीच्या पारड्यामध्ये पडणार आहेत. आणि त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार.
वसईमध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपूर्वी वसईला एकोणतीस गावचा मुद्दा गाजला. आपण पालघरला जर पाहिलं तर पालघरमध्ये वाढवण बंदराच्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पार्टी बॅकफुटला गेली. असं असताना एकोणतीस गाव वसईचे आणि पालघरचा वाढवण बंदर याच्याकडे मनसेची भूमिका काय?
बघा, एकोणतीस गावांचा जो मुद्दा आहे, पूर्वी ही त्रेपन्न गावं होती जी ज्या वेळेला दोन हजार नऊ मध्ये ती गावं समाविष्ट करण्याचा ज्या वेळेला घाट इथले सत्ताधारी बहुजन विकास आघाडीने घातला होता आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणजे मग आमच्यासोबत जे काम करतायत ते स्वतः उपोषणाला बसले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा त्यावेळेला पाठिंबा होता त्या आंदोलनामध्ये. सन्माननीय बाळासाहेब बाळा नांदगावकर साहेब या त्या कार्यक्रमाला किंवा त्या आंदोलनाला त्यांनी भेट दिली होती. माननीय राम कदम साहेब आमदार त्यांनी त्यावेळेला भेट दिली होती आणि सन्माननीय राजसाहेबांनी सुद्धा त्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. त्यामुळे हा जो काही एकोणतीस गावांचा मुद्दा आहे, ह्या एकोणतीस गावांचं जे काही गावं वगळण्यासाठी पूर्ण भूमिका, महत्वाची भूमिका ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो किंवा भारतीय जनता पार्टी असो ह्यांनी बजावलेली आहे मुख्य भूमिका. त्याच्यामुळे मतदार आमच्या बाजूनेच मतदान करणार.
नाही, पण आपण जर पाहिलं तर बहुजन विकास आघाडी पण दावा करते ना की आम्ही विजयाचा दावा करते, कारण वसई विधानसभा, नंतर नालासोपारा विधानसभा आणि बोईसर विधानसभा याच्यामध्ये तीन आमदार आजही त्यांचे आहेत, त्याचा कुठेतरी त्यांना फायदा होताना दिसतोय. आणि असं असताना उबाठा आणि महाविकास आघाडी म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांची जर लढत आपण पाहिली तर या दोघांच्या भांडणामुळे आपल्याला असं वाटत नाही कदाचित बहुजन पुढे सरकते?
बघा, बहुजन विकास आघाडी ही प्रयत्न करणार, कारण त्यांच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. परंतु बहुजन विकास आघाडीची जी दुटप्पी भूमिका आहे, या दुटप्पी भूमिकेची आता पोलखोल झालेली आहे. एका बाजूला तुम्ही ही Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये ही गावं समाविष्ट करतायत विकासाच्या नावाखाली, दुसऱ्या बाजूला विकासाच्या विकासाला विरोध करतायत वाढवण बंदराला. मग हे हे लोकां लोकांना कुठेतरी समजते आणि आता मतदार पालघर जिल्ह्यातले सुज्ञ झालेले आहेत. म्हणजे बहुजन विकास आघाडी ज्या पद्धतीने, आणि बहुजन विकास आघाडी ही महायुतीचाच एक घटक पक्ष आहे, आणि मग तुम्ही समजून जायचं की कशासाठी ते उभे राहिलेले आहेत.
काल आगरी सेनेने dark Vasai dark of Vasai Virar या टीजरचं लॉन्चिंग केलं. या कार्यक्रमाला तुम्ही आलात, त्या ठिकाणी तुम्ही असं म्हणालात की ठाकूरों ने हिजड़े की फौज खोल के रखी, याचा नेमका काय कारण आहे?
बघा, मी त्या जे काही मी त्याच्यामध्ये म्हणालो तर ते मला वाटतं दोन हजार नऊ साली ज्या वेळेला जनआंदोलन समितीच्या सभा व्हायच्या आणि त्या सभेमध्ये मी सर्वांना त्यावेळेला एक शोले चित्रपटातला किस्सा सांगितला होता. तो चित्रपटातला किस्सा मी काल सांगण्याचा प्रयत्न केला की बघा, तुम्ही शोले चित्रपट पाहिलाय तर सर्वांनी सांगितलं हो. आणि त्या शोले चित्रपटामधील गब्बर सिंग म्हणतो की ठाकूरों ने हिजडो की फौज पाली है. बघा, त्या शोले चित्रपटातील जो ठाकूर होता त्याने जे हिजडे पाळले होते ते त्या गावाच्या रक्षणासाठी होते, परंतु इथल्या ज्या ठाकूरांनी जे हिजडे पाळले आहेत हे केवळ आणि केवळ वसई विरारच्या भक्षणासाठी आहेत, हे मी त्यातून सांगितलं. आणि जे काही कैलास पाटील जे काही ज्यांनी काका ह्यांनी जो काही काल टीजर लॉन्च केला, त्यांनी वसई विरारची जी काही काळी बाजू आहे, जी गेले अनेक वर्षापासून जे सत्य काळं सत्य दडवून ठेवलेलं आहे, हे त्यांनी बाहेर काढून लोकांमध्ये म्हणजे लोकांना आज विशीतले किंवा तिशीतले जे तरुण आहेत ह्यांना या विरारवाल्यांची जी दुसरी बाजू आहे ती माहिती नाहीये. आज त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे सुरुवातीला ज्या पद्धतीने त्यांनी या वसई विरारमध्ये ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये जो काही हैदोस घातला, लोकांच्या जमिनी बळकावल्या, खून झाले, मर्डर झाले, बलात्कार झाले, अनेक अशा घटना झाल्या, अत्याचार झाले लोकांवर. आणि वडराई हत्या जे काही प्रकरण झालं हे झालं, त्याच्यानंतर त्या जितेंद्र कीर पत्रकाराची हत्या झाली, मग दुबे प्रकरण आहे, अनेक अशी प्रकरण आहेत. आणि ह्या प्रकरणामधून जो काही त्यांचा जो काही जो पूर्व इतिहास आहे हा इतिहास कैलास पाटील काकांनी खरोखरच म्हणजे त्यांना त्यांच्या हिमतीला दाद द्यायला पाहिजे. खरोखरच त्यांनी जी काळी बाजू आहे ही काळी बाजू लोकांना माहिती नाही आताच्या.
नाही, पण Hitendra Thakur असं म्हणतात ना की राजेश पाटीलला मत म्हणजे विकासाला मत.
हो बघा, राजेश पाटीलला मत म्हणजे विकासाला मत असं होणारच नाहीये, कारण त्यांनी स्वतःचाच विकास केलेला आहे, वसईचा विकास केलेला नाही. जर त्यांनी जर विकासाला मत द्यायचं असेल तर मग त्यांनी आतापर्यंत लोकांना साधं प्यायचं पाणी सुद्धा दिलेलं नाही. लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी येईपर्यंत त्यांनी अजूनपर्यंत पाणी पाजलं नाही आणि पावसाळ्याचं पाणी लोकांच्या घरामध्ये दिलं. हा काही विकास म्हणायचा का? म्हणजे अशा पद्धतीने जर ते काम करत असतील तर खरोखरच यावेळचे जे काही मतदार आहेत ते मतदार या शिटीतली गोटी नक्कीच बाहेर करतील.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर प्रफुल्ल ठाकूर यांनी यांची तिखट प्रतिक्रिया आपल्याला दिलेली आहे. असं असताना निवडणुकीमध्ये दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप हे होतच असतात, परंतु कुठे ना कुठेतरी खरंच बहुजन विकास आघाडीने Vasai Virar शहराचा विकास केला का?
या सगळ्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. कारण आपण दर पावसाळ्यात पाहिलं तर गुडघ्यापर्यंत वसई ही पाण्यात गेलेली आपल्याला दिसते आणि या पावसाळ्यात तर चक्क ही वसई कमरेपर्यंत पावसात जाणार आहे, कारण Vasai Virar शहर महानगरपालिकेचे इंजिनियर हे अमेरिकेवरनं मागवले होते. असं असताना खरंच येणाऱ्या वीस तारखेला लोक मतदान कोणाला करतील, मतदान कोणाला पण करा, परंतु top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने मी मतदारांना आवाहन करतो की ज्या वेळेला तुम्ही मतदान करायला जाल त्यावेळेला जो उमेदवार खरंच तुमचा विकास करू शकतो, जो उमेदवार Vasai Virar ला रुग्णालय देऊ शकतो, जो उमेदवार Vasai Virar ला शिक्षा देऊ शकतो, जो उमेदवार तरुणांना नोकरी देऊ शकतो, असाच सुज्ञ उमेदवाराला निवडून द्या आणि कुठेतरी पालघर जिल्ह्याचा जो विकास आहे त्याच्यामध्ये आपली भूमिका मांडा, कारण लोकशाहीने तुम्हाला दिलेला हक्क आहे. पालघर जिल्ह्यातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी कृपया top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच कार्यक्रमात. Top ten Maharashtra news, Palghar.